नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र नर्सिंग CET 2025चा नुकताच निकाल लागलेला आहे. या निकालानंतर तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला असेल की ॲडमिशन प्रोसेस केव्हा चालू होणार आहे. परंतु ॲडमिशन करत असताना कोणतं कॉलेज निवडावं आणि कसं निवडावं याबाबत तुम्हाला सविस्तर माहिती हवीच असेल, कारण online preference filling process माहिती देणे, कारण ऑनलाईन पसंती भरण्याची प्रक्रिया ही जर तुम्हाला माहिती असेल त्यानुसारच तुम्ही पुढील प्रवेश प्रक्रियेबाबत संपूर्ण माहिती कारण online preference filling process ही अतिशय महत्त्वाची प्रोसेस आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना कोणतं कॉलेज आणि कसं निवडायचं, कोणता कोड टाकल्यानंतर प्रत्येक फेरीमध्ये किती कोड टाकावे याबद्दल तुम्हाला माहिती असायला हवी आणि मी याच व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दल माहिती सांगणार आहे. तर वेळ न घालवता व्हिडिओ चालू करूया. बघा, MH nursing CET 2025चा निकाल लागल्यानंतर येणाऱ्या काही दिवसामध्ये कॅपनुसार ऑनलाईन पसंती भरण्याची म्हणजे ऑनलाईन प्रेफरन्स फिलिंग फॉर्म प्रक्रिया आणि निवड प्रक्रिया संगणकीय फेरीद्वारे राज्य मेट्रिक्स आणि सेंट्रलाइज प्रोसेसद्वारे येणाऱ्या काही दिवसातच प्रकाशित केली जाईल असं स्टेट CET काउन्सिलने पत्रकामध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती या गोष्टी दिसतच आहे. त्यानंतरची महत्त्वाची स्टेप त्यामध्ये मी तुम्हाला सांगतोय की ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रेफरन्स फिलिंग फॉर्म भरणं आहे तर त्यांनी काय करावं, त्यामध्ये तुम्हाला स्क्रीनवरती एक ठळक मुद्दा दिसत असेल की शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी BSc nursing, GNM आणि ANM अभ्यासक्रमासाठी प्रवेश www.mahacet.org वरून ऑनलाईन प्राधान्य फॉर्म म्हणजे प्रेफरन्स फॉर्म भरून ऑनलाईन केल्या जाईल. उमेदवाराची निवड उमेदवाराने दिलेल्या पसंती क्रमाच्या आधारेच केली जाईल, पसंती क्रमाच्या आधारे केली जाईल. बघा, त्यानंतर जागा वाटप नंतरच्या तारखेला महाराष्ट्र राज्याच्या गुणवत्तेच्या आधारे आणि सेंट्रलाइज प्रोसेसने केल्या जाईल. यामध्ये तुम्हाला दोन महत्त्वाचे पॉईंट कळत असतील की महाराष्ट्र राज्य गुणवत्ता यादी आणि केंद्रीय पद्धती याद्वारे तुम्ही दिलेल्या पसंती क्रमानुसारच तुमचा त्या पर्टिक्युलर कॉलेजला नंबर लागेल. प्रत्येक फेरीपूर्वी उमेदवाराला स्वतंत्र पसंती फॉर्म भरता येईल. बघा, उमेदवार सबमिट बटनावर क्लिक करण्यापूर्वी अनेक वेळा ऑनलाईन पसंती फॉर्म भरू शकतो, पण जेव्हा त्याने सबमिट बटनावर क्लिक केलं तेव्हा तो ते पसंती बदलण्याची त्यामध्ये कोणतीही प्रकारची तरतूद केलेली नाही. उदाहरणार्थ तुम्ही 2204 2304 असे XYZ कॉलेजचे कोड तुम्ही जर टाकले, एकूण 10 कोड टाका किंवा 5 कोड टाका किंवा 15 कोड टाका, हे टाकल्यानंतर जर तुम्ही सबमिट केलं तर सबमिट केल्यानंतर तुम्हाला परत ते एडिट करता येणार नाही. यामध्ये डायरेक्ट तुम्हाला याच्यामध्ये दिसत आहे. आणि यानंतर जर तुमच्या एखाद्या कॉलेजला एक पहिल्या फेरीतच तुम्हाला चांगले पर्सेंटेज आहे आणि तुमच्या एखाद्या कॉलेजला नंबर लागलेला आहे, परंतु तुम्हाला ते कॉलेज नको आहे, तर मग त्यासाठी तुम्हाला स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरावा लागेल, जेणेकरून तुम्हाला दुसरी फेरी खेळता येईल किंवा दुसरा राऊंड खेळता येईल. बघा, तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे प्रेफरन्स फॉर्मचा. रिक्त जागांच्या उपलब्धतेनुसार उमेदवाराच्या निवडीच्या 2 किंवा अधिक फेऱ्या होतील. ओके, समजा एखाद्या विद्यार्थ्याला 50, 60, 70, 80 चांगल्या प्रकारचे पर्सेंटेज पडलेले आहे, तर तो विद्यार्थी 2 किंवा 3 फेऱ्या खेळू शकतो. कारण काय असते की महाराष्ट्रामधील असलेले सगळे GNM, BSc nursing आणि ANMच्या कॉलेजमध्ये किती विद्यार्थ्यांचा कोटा आहे. ओके, एखादा विद्यार्थी जर त्याला कमी पर्सेंटेज आहे तर तो नक्कीच 1 किंवा 2 फेरी खेळू शकतो, परंतु तिसऱ्या किंवा चौथ्या फेरीमध्ये किंवा पहिल्या फेरीमध्ये त्यालाच ॲक्च्युअल जे कॉलेज पाहिजे तेच मिळेल असं नाही. कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी CET परीक्षा दिलेली असते आणि त्या गुणवत्तेच्या आधारे जे केंद्रीय मेरिट लिस्ट असते आणि राज्य मेरिट लिस्ट असते ते त्या विद्यार्थ्याची छाटणी करून एका पर्टिक्युलर कॉलेजला त्याचे ॲडमिशन करून देते किंवा त्याचा ॲडमिशन तिथं लागतो. परंतु त्यानेच जर ते नाकारलं तर पुढच्या वेळीमध्ये जर त्याला पर्सेंटेज कमी आहे तर नक्कीच त्याचं ॲडमिशन होऊ शकणार नाही किंवा त्या यादीमध्ये त्याचं नाव येऊ शकणार नाही, चान्सेस खूप कमी होऊन जातात. तर त्यासाठीच जर तुम्हाला एखाद्या कॉलेजचा जर नंबर लागलेला आहे आणि तुमचे पर्सेंटेज कमी आहे तर नक्की त्या कॉलेजला जा, व्हिजिट करा आणि ॲडमिशन पक्क करून घ्या. परंतु तुम्हाला चांगलं कॉलेज हवे असेल आणि पर्सेंटेज चांगले असतील तर नक्कीच महाविद्यालय तुम्ही पुढच्या फेरीमध्ये बदलू किंवा तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही घेऊ शकता. बघा, आणखी एक महत्त्वाचा पॉईंट यामध्ये खूप महत्त्वाचा सांगितलेला आहे की ऑनलाईन प्रवेश घेतल्यानंतर अभ्यासक्रम आणि महाविद्यालयाचे पर्याय अंतिम आणि अपरिवर्तनीय असतील. म्हणजे ज्या पण कॉलेजचे तुम्ही कोड टाकलेले आहे आणि त्याच कॉलेजला जर तुमचा नंबर लागला आणि लागल्यानंतर तुम्ही जर म्हणत असाल मला तो कॉलेज नाही तर तो दुसरा कॉलेज हवा आहे, तर तसं CET sale allow करत नाही. एकदा जो कॉलेजचा नंबर तुम्हाला आलेला आहे त्याच कॉलेजला तुम्हाला ॲडमिशन घेणे किंवा मग दुसरा किंवा तिसरा राऊंड खेळणे आहे. त्यानंतरचं बघा, BSc nursing, GNM आणि ANM अभ्यासक्रमासाठी कॉलेज कोड हा प्रत्येक कॉलेजसाठी एक विशिष्ट 4 अंकी क्रमांक असतो, जो परिशिष्ट बी किंवा ब मध्ये लिहिलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला हजारो जे कॉलेज आहे महाराष्ट्रातील ते अराउंड 400 ते 500 GNM, 400 ते 500 समथिंग ANM आणि BScचे सुद्धा 300-400 अबोव BSc नर्सिंगचे कॉलेज महाराष्ट्रामध्ये सध्या वर्किंगमध्ये आहे. त्या कॉलेजचे प्रत्येकी वेगवेगळ्या प्रकारचे कोड असतात. उदाहरणार्थ एखाद्या कॉलेजचा कोड आपण समजा कन्सिडर करू 4402 किंवा 4403 अशा विशिष्ट प्रकारच्या कॉलेजचे कोड आहे. तेच कोड जर तुम्ही त्या चॉईस फिलिंग प्रेफरन्स फॉर्ममध्ये टाकले तर तुम्हाला त्या कॉलेजचा ॲडमिशनसाठी तुम्ही पात्र आहात किंवा त्या कॉलेजला तुमचं ॲडमिशन घेण्यासाठी तुम्ही इच्छुक आहे असं CET सेलला कळते. म्हणून त्यासाठी तुम्हाला कॉलेज कोड माहिती असणे खूप गरजेचे आहे. उमेदवाराने किमान एक पसंती आणि इच्छेनुसार जास्तीत जास्त पसंती भरावी. सर्व पसंती भरणे सक्तीचे नाही. यामध्ये तुम्हाला क्लिअर करून दिलेलं आहे CET सेलने. जर तुम्हाला कमी पर्सेंटाईल असतील तर मित्रांनो खरंच तुम्ही नवीन नवीन जे कॉलेज आलेले आहेत त्या कॉलेजचे कोड टाका, जेणेकरून तुमचं ॲडमिशन लागण्याची शक्यता ही 90 ते 100% वाढेल. जर तुम्हाला कमी पर्सेंटाईल आहे आणि तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजच्या नादी लागत असाल, प्रायव्हेट किंवा हाय कॉलेजच्या नादी लागत असाल तर नक्की तसे करू नका. कारण जर नक्की तुम्हाला BSc नर्सिंगसाठी ॲडमिशन हवं असेल किंवा GNM किंवा ANMसाठी ॲडमिशन हवं असेल तर असे कॉलेज टाका की ज्यामध्ये तुम्हाला स्कॉलरशिप मिळेल, ठीक आहे, रेग्युलर क्लासेस होतील आणि तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ते जवळ असेल, तिथं हॉस्टेल किंवा वसतिगृह सुविधा उपलब्ध असेल. असे कॉलेज जर तुम्ही टाकले तर नक्की तुम्हाला तर भविष्यामध्ये तुम्हाला याचा खूप फायदा होईल. तर या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऑनलाईन प्रेफरन्स फिलिंग प्रोसेस पूर्णपणे माहीत करून घेतलेली आहे. जर तुम्हाला याबद्दल काही शंका किंवा क्वेश्चन असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर बघा, MHT CET nursing बाबत संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी नक्कीच तुम्ही Maha Nursing YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रत्येक अपडेट डॉक्युमेंट्स तुम्हाला या व्हॉट्सअप ग्रुपला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. नवीन अपडेट येण्यासाठी त्या ग्रुपला जॉईन केल्यानंतर तुम्हाला माहिती मिळेल. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना CET ॲस्पिरंटना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.